तडीपार आरोपीकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीस गुन्हे शाखा युनिट एकने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीचे मोबाईल विक्री करण्याकरता शिवाजी चौक कथडा भद्रकाली येथे येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार सदर ठिकाणी सापळा रचत आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख यास ताब्यात घेऊन तीन मोबाईल जप्त करून भद्रकाली पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, पोलीस उपायुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस निरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, शरद सोनवणे, रमेश कोळी, मुख्तार शेख, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, राजेश राठोड, नितीन जगताप, समाधान पवार, अनुजय येवले आदींनी केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.